अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे शासकीय इतमामामध्ये लोकार्पण सोहळा करण्यात यावा यासाठी अनेक समाजप्रेमींनी उपोषणे, आंदोलने केली. अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित प्रश्न अखेर आमदार काळे यांच्या पुढाकारातून मार्गी लागण्याच्या दिशेने असताना मातंग समाज बांधवांकडून देखील याला विरोध नसून आनंद व्यक्त केला जात आहे. परंतु स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी सर्वप्रथम शहरात स्मारक उभारण्यासाठी परिश्रम घेतले असून त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्यानंतर स्मारक उभारण्यात आले होते. म्हणून होणाऱ्या या लोकार्पण सोहळ्यासाठी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या धर्मपत्नी सिंधुताई शंकरराव कोल्हे यांच्या व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे वंशज सचिनजी साठे यांच्या हस्ते करण्यात यावे अशी मागणी कोपरगाव शहर मातंग समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. जर असे केले नाही तर कार्यक्रमाच्या प्रसंगी याचा विरोध म्हणून काळे झेंडे दाखवण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
आम्ही दोघं उभे राहतो, राहू द्या.
अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचं स्मारक बसून कमीत कमी 2 ते 3 वर्ष होत आलेले आहे, परंतु अण्णाभाऊ साठे यांचा स्मारकाचा लोकार्पण सोहळा हा राहून गेलेला होता. अनेक वेळा हा प्रसंग आला की बुवा आज ना उद्या अण्णाभाऊ साठे यांचा लोकार्पण सोहळा व्हावा म्हणून नगरपालिकेमध्ये समाजाच्या वतीने अनेक आंदोलनं झाले, अनेक संघर्ष झाला त्याच्यामध्ये, परंतु तो राहून गेलेला होता. आणि आज 2-4 दिवसापूर्वी काही कार्यकर्ते तोच अर्पण सोहळा व्हावा म्हणून उपोषणात बसले. त्या उपोषणाचा धागा धरून कोपरगाव नगरपालिकेने दखल घेतली की बुवा हा लोकार्पण सोहळा शासकीय पद्धतीने व्हावा म्हणून समाज बांधवांची कोपरगाव नगरपालिकेमध्ये 2 मिटिंगा बोलावण्यात आल्या. पहिल्या मिटिंगमध्ये सांगितलं सर्व समाज बांधवांनी, कमिटीच्या सदस्यांनी की बुवा हा लोकार्पण सोहळा व्हावा म्हणून आमची सर्वांची मान्यता आहे. त्याच्यानंतर दुसरी मीटिंग आज परत काल आम्हाला पत्रक आले नगरपालिकेचे आणि त्या पत्रकामध्ये आजच्या 10:30च्या टायमिंगमध्ये आमची मीटिंग पुन्हा आयोजित करण्यात आली आणि ही मीटिंग आज संपलेली आहे आणि सर्वांमते या ठिकाणी 7 तारखेला लोकार्पण सोहळा व्हावा अशी सर्वांनी शिवसाहेब यांच्या दालनामध्ये मीटिंग झालेली असताना त्यांच्यासमोर सर्वांनी कबूल केलेलं आहे.
आणि पुढच्या काळामध्ये आता मागे कोणी काही पत्रकार परिषद वगैरे जर घेतली असेल आणि अण्णाभाऊ साठेंच्याबद्दल जर कोणी काही बोललं असेल तर ते चुकीचं आहे. इथून पुढं कोणीही त्या पद्धतीने अण्णाभाऊ साठ्यांचा बद्दल कोणी काही बोलू नये अशी मी आशा बाळगतो.
बोलू नाही, जे काही शब्द वापरले ते चुकीचे शब्द परत मागे घ्या.
हां अशी मी आशा बाळगतो. आणि पुढील काळामध्ये अण्णाभाऊ साठ्यांच्या स्मारकाचे येत्या 7 तारखेला मोठ्या प्रमाणे कार्यक्रम इथं होणार आहे असंच मी या ठिकाणी सांगतो आणि आजचं माझं बोलणं संपवतो.
स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी दलितांच्या गोरगरिबाच्या चुली पेटवल्या, चुलीमध्ये पाणी ओतण्याचं काम हे कोल्हे साहेबांनी कधी केलेलं नाही. कड्या खांद्यावर घेऊन फिरण्याला कोल्हे साहेब हा पांडुरंगासारखा त्यांनी समाजाला खांद्यावर कड्यावर घेऊन आज त्यांनी राजकारण केलं, परंतु हा दुबळा समाज त्यांनी कधी बाजूला ठेवला नाही. म्हणून पांडुरंगाच्या समान आम्ही कोल्हे साहेबाला आज मानतो. परंतु कोणी काही घाट घातला असेल अण्णाभाऊ साहेबांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाचा किंवा लोकार्पण सोहळ्याचा, परंतु कोल्हे साहेबाचं जे योगदान आहे ते कोणालाही आज कोपरगाव तालुक्याला नव्हे तर महाराष्ट्राला नव्हे तर देशाला विसरता येणार नाही. परंतु मित्रांनो, मला एक या निमित्ताने सांगायचं आहे, पण अण्णाभाऊंची जी ख्याती आहे ती जी कोल्हे साहेबाला समजली ती संपूर्ण भारताला समजलेली आहे. आणि म्हणून आज आम्ही शिवसाहेबांना एक विनंती केली, विनोद राक्षे माझ्याबरोबर आहे, आमचा समाज बांधव आहे, सगळी समाजाची माझी माझी माणसं माझ्यासोबत आहेत. आणि शिवसाहेबाला आम्ही विनंती केली का कोला तुम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जे वंशज बोलवतात तो आमच्या रक्ताचाच आहे, तो आम्हाला दूर लोटायचा नाही. परंतु ज्यांनी अण्णाभाऊ साठे हा महाराष्ट्राला नव्हे देशाला दाखवला त्याच्यासाठी त्यांच्या वंशातले लोक या कार्यक्रमाचे अध्यक्ष पाहिजे. आणि कोल्हे साहेबाच्या सुविध पत्नी आज त्या आहेत, हयात आहेत आणि त्यांच्या हस्ते हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा लोकार्पण सोहळा झाला पाहिजे, यासाठी ही आमची तळमळ आहे. म्हणून आपल्या सगळ्या समाज बांधवांना विनंती करतो, कारण आपल्याला 7 तारखेचा जर सोहळा करायचाच असेल आणि कोपरगाव नगरपालिकेला, जिल्हाधिकारी यांना, पालकमंत्र्यांना मी आवाहन करतो की ह्या पत्रिकेमध्ये तुम्ही तयार केलेली पत्रिका याच्यात बदल करणार नसाल तर समाज याला विरुद्ध जाईल, याची कृपया आपण सगळ्यांनी दखल घ्यावी. अन्यथा हा समाज त्या दिवशी तुम्हाला काळे झेंडे दाखवल्याशिवाय राहणार नाही, याची कृपया आपण सर्वांनी नोंद घ्यावी अशी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने सिंधुताई शंकररावजी कोल्हे साहेब माई यांच्या नावाचा ठराव समितीने केलेला आहे. आणि आनंदाची गोष्ट अशी की सर्वांनी एकमुखाने सर्वांनी एक सर्वसंमतीने सिंधुताई माई शंकररावजी कोल्हेसाहेब यांच्या नावाने संमती दाखवत त्यांच्या हस्ते म्हणजे सचिन भाऊ साठे व सिंधुताई यांच्या दोघांच्या हस्ते लोकार्पण सोहळा साजरा होणार आहे. ते ह्या निमित्ताने सर्व समितीने ठराव संमत करत माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या दालनामध्ये मीटिंग ही समापन्न झालेली आहे. आणि आत्ता राजाभाऊ शरदजी व देखरेख समितीचे अध्यक्ष सुखदेवराव जाधव यांनी सर्व भूमिका आणि कार्यक्रमाची सर्व रूपरेषा तुमच्यासमोर मांडलेली आहे.
तुमच्या ज्या मागण्या होत्या त्यावर मुख्याधिकाऱ्यांनी काय सांगितलं?
मग त्या मागण्यामध्ये आता असं आहे की फक्त आता आजपासून अडीचच दिवस बाकी आहे, तर नगर परिषद प्रशासनाने जे काही पूर्वनियोजन केलेलं आहे त्यामध्ये म्हणजेच पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्याचं ठिकाणी कमान असेल, स्वागत कमानी वगैरे, त्यानंतर म्हणजे लाईटिंग असेल, रोषणाई असेल, या सगळ्या बाबतीत त्यांनी माहिती दिली. अर्थात हा एकदम शॉर्ट टर्म आणि अतिशय लवकरात लवकर कार्यक्रम होतो.
ते पत्रिकेत नाव टाकण्यावरून जे वाद होता त्याबद्दल काय सांगितलं आहे आणि यांनी ज्या मागण्या केल्या आता त्याबद्दल काय सांगितलं?
पत्रिकेत नाव टाकण्यावरून आम्ही वाद म्हणजे घातलाच नाही, परंतु ऑलरेडी समिती एक थोडा खेद या ठिकाणी थोडा संकोच आणि आमच्यासमोर मोठा एकशे प्रश्न होता की पत्रिकेमध्ये नाव टाकण्याच्या करिता समितीला जे पद्धतीने विश्वासात घेतलं पाहिजे होतं, तर ते नगर परिषद प्रशासनाने ऑलरेडी पत्रिका छापल्यानंतर आज 10 वाजता मीटिंग मुख्याधिकारी साहेबांनी दालनात बोलावल्यानंतर ती पत्रिका दाखवण्यात आली.
उद्घाटन अध्यक्ष कोणाच्या हस्ते झालं पाहिजे?
अर्थात त्या पत्रिकेवर वा कुठल्या नावावर ऑब्जेक्शन कोणी घेतलेले नाही आणि आमच्या सर्वांचं एकमताने माई म्हणजे माननीय कैलासवासी शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या धर्मपत्नी सिंधुताई माई यांचं या देखील लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित राहतील किंवा त्या राहिल्याच पाहिजे, कारण साहेबांचं जे देणं आहे राजाभाऊंनी त्यांच्या वक्तव्यामध्ये सांगितले, तर ती मागणी आम्ही राजरोसपणे केली.
उपोषण करताना तुम्हाला पत्रिका दाखवण्यात आली त्यावेळेस?
उपोषण करताना तर काहीच माहीत नव्हतं.
पत्रिका दाखवली त्या दिवशी.
उपोषणकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला म्हणजे काहीच माहीत नाही यामध्ये, आणि उलट आम्ही जे काही बातम्याद्वारे व यूट्यूबद्वारे माहिती घेतो. या ठिकाणी अनिल जाधव पण आहे, निर्भवने दौलत शिरसाट आहे, त्यांनी स्पष्ट नकार दिला आहे, सर्वांसमोर नकार दिलेला आहे, त्यांना काहीच माहीत नाही याच्यातलं. आणि नाही त्याचा विषय पण नाही ना, ठीक आहे.
नाही तर सांगा सांगा सांगा.
लोकार्पण सोहळा सर्वसंमतीने सर्वानुमते कुठलाच विरोध नाही. आणि मी पत्रकार मित्रांच्या सर्वांच्या साक्षीने गोष्ट सांगू इच्छितो की कोणी समाजामध्ये दुई निर्माण करण्याचा प्रयत्न करेल, इथून गेल्यानंतर कोणी वेगवेगळे मोठे प्रश्न उपस्थित करतील की कोणाचा विरोध किंबहुना कोण याला आडवं येते, तर अर्थात एकमताने एका विचाराने 7 तारीख मुख्याधिकारी प्रशासन त्यांच्या दालनामध्ये ती तारीख जाहीर झाली. त्यानंतर उपोषणकर्ते उठले, उपोषणकर्ते फकीरा चंदन शिव, अनिल मरसळेपासून शरद त्रिभुवन, सुजल चंदन शिव, त्याच्यानंतर आज अनिल जाधव निर्भवनेपर्यंत जवळजवळ सर्वांनीच उपोषण वेगवेगळ्या विविध दिवशी केले, परंतु कुठलीही दुही समाजामध्ये नाही आणि एका मताने एका विचाराने ही तारीख सर्वांनी संमत केली, मागणी मान्य केलेली आहे. फक्त तारीख नावामध्ये थोडा तो चेंजेस होता, तो देखील मान्य मुख्याधिकारी आणि समितीने कबूल केलेला आहे. आणि कोणी आडवा कोणत्या समाज आणि कुठल्याही एकामेकामध्ये त्रांगडे आणि तंगडे वाढायचे कामं इथं करत नाही किंवा केले नाही, आणि केले असते तर प्रत्येकजण नावासाठी त्या नावाच्या व्यासापोटी पूर्वीच प्रयत्नशील समाज राहिला असता, परंतु एक विचारण झाल्यामुळं समाज हा कोणी स्वार्थीपणा करत नाही या ठिकाणी जाहीर होते.
ते सर्व समाज बांधवांनी शिवसाहेबाच्या कॅबिनला मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये असं ठरलं का 7 तारखेला लोकार्पण सोहळा हा आयोजित करण्यात येणार आहे. पण या माजी नगराध्यक्ष विजयराव वाढणे यांनी अण्णाभाऊबद्दल हा शब्द वापरले, भूकबळी गेला आणि त्याच्यामध्ये समाजाला काही इतर गोष्टी कळत नाही. असंच आता आमच्या राजाभाऊंनी सांगितलं, आमचे सुखदेवराव जाधव यांनी सांगितलं, जर आम्हाला अण्णाभाऊबद्दल माहिती नाही तर माझ्या घरी या, माझ्याकडं पेटीवरून पुस्तकं पडलेले आणि आमच्या प्रत्येक मातंग समाजाच्या तरुणाकडं माझ्या माहितीप्रमाणे फकीरा हा वारण्याचा वाघ असे अनेक पुस्तकं त्यांच्याकडे सापडतील आणि तुमच्याकडे कोणते पुस्तकं आहे ते आम्हाला पण दाखवा. आणि दुसरी गोष्ट, आपण जे बोलले त्याची मातंग समाजाची जाहीर माफी मागावी, भूकबळी गेले याचा पुरावा द्यावा आणि मातंग समाजाला कमी लेखण्याचं काम आणि जे आपण बोलले का कार्यक्रमात वक्तव्य आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला समाजासमोर उघडे पाडले जाईल. तर माझी विजयराव वाढण्याला विनंती आहे की आपण समाज नक्कीच उघडा पाडा आणि तुम्ही किती उघडे पडले, तुम्ही जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून अनेक समाजाच्या दुश्मन करून ठेवला, तेव्हा आपण आपली पहिली पात्रता बघावी आणि समाजाला काय माहीत नाही, नाही माहीत. जर या कार्यक्रमाला मी मुख्याधिकारी साहेबांना आणि इथल्या पालकमंत्र्याला आणि आमदारला सांगतो, आमदार साहेबाचं मी खरोखरच कौतुक करेल, कारण आमदार साहेब म्हटले की जर माझी जर अडचण असेल तो 2 पावलं मी मागं येतो तर आम्ही तुमचं स्वागतच करतो. मग कार्यक्रमाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे साहेब झालेच पाहिजे, तर आपण 2 पावलं जर मागं आलात तर आम्ही खरोखरच म्हणजे आमदार समाजाचा विचार करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये विजयराव वाढणे जर हे पुन्हा कार्यक्रमाच्या ठिकाणी जर आले तर आम्ही त्याचा निषेध म्हणून काळे झेंडे दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, जय लहुजी.